नमस्कार मंडळी, मृदुला होम किचनमध्ये मी तुमचं स्वागत करते आणि आज आपण मस्त अशी डिश बनवणार आहोत. ती अगदी झटपट तयार होते आणि चवीलाही खूप छान लागते, ते म्हणजे अळणी भात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे, चार पाच लसणीच्या पाकळ्या आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं कारण याच्यामध्ये आपण लाल तिखट घालत नाही, त्यामुळे. आता याला छान असं वाटून घेते मी. आता इकडे मी जवळजवळ तीनशे ग्रॅमसारखं चिकन घेतलं आहे, छान स्वच्छ धुवून घेतलं. आता याला मॅरिनेट करून घेऊया. मॅरिनेट करताना याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घातले मी आणि जी आपण पेस्ट तयार करून घेतली होती ना ती याच्यामध्ये सगळी घातले. आता याला छान असं मिक्स करून घेणार आहे. ही जी पेस्ट आहे ती तुम्ही फोडणीमध्ये घातलात ना तरी चालेल, पण अशी फोडींना लावली ना की फोडींचा उग्रपणा कमी व्हायला मदत होते आणि त्या चवीला लागतात. त्यामुळे आधी अशी छान मिक्स करून ठेवायचे, एक अर्ध्या तासाची रेस्ट द्यायची चिकनला, म्हणजे ते छान मुरलं जातं. अळणी भात ही अशी रेसिपी आहे की जिला साहित्यही कमी लागतं आणि वेळही खूप कमी लागतो, पण अगदी चविष्ट तयार होते. त्यामुळे ही बऱ्यापैकी लोकांच्या फेवरेट लिस्टमध्ये असते. तुम्हाला आवडते का मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे चिकन आहे ते मस्त मॅरिनेट करून झालं आहे, झाकून मी त्याला बाजूला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी कांदा आहे तो मीडियम आकाराचा एक घेतला आहे आणि त्याला छान असं बारीक कट करून घेते. आणि सोबतच काही खडे मसाले मी घेतलेत, जसं चार ते पाच काळी मिरी, चक्रफूल आणि छोटासा दालचिनीचा तुकडा, दोन लवंग आणि दोन तमालपत्री घेतलेली आहेत मी. आणि आपल्याला खडं जिरं लागणार आहे, म्हणजे हा भाताचा प्रकार आहे त्यामुळे जिरं आवर्जून घाला, त्याने खूप छान टेस्ट येते. आता इथे मी एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये दीड पळीसारखं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं, मग याच्यामध्ये चमचाभर जिरं घालायचे. जिरं चांगलं फुललं की मग सगळे जे खडे मसाले आपण ठेवले होते गोळा करून ते याच्यामध्ये घालायचे. तीस सेकंदसारखे तेही परतून घ्यायचे आणि मग याच्यामध्ये खूप सारा असा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा मात्र चांगला परतून घ्यायचा, हलका तो असा मऊ झाला की मग याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी घालायच्या, लगेच घालायच्या नाहीत, नाहीतर तो असा खमंग लागत नाही भातामध्ये. त्यामुळे कांदा चांगला परतणं खूप गरजेचं आहे. कांदा चांगला परतला की एक चमचासारखी हळद मी ह्याच्यामध्ये घातले, म्हणजे कलर हलका छान येतो. तुम्हाला जर कलर डार्क हवा असेल तर हळदीचं प्रमाण थोडं वाढवलात तरी चालेल, पण मला खूप जास्त हळदीचं प्रमाण भातामध्ये आवडत नाही, सो मी कमी घातले. छान हळद परतून झाली की मग याच्यामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेले जे चिकनचे पीस होते ना ते घालायचे आहेत आणि अगदी दोन ते तीन मिनिट चांगले परतून घ्यायचे आहेत, कारण याच्यावरती जे आपण आलं लसूणची पेस्ट लावले ना तिचा उग्रपणा किंवा त्याचा कच्चेपणा मोडून गेला पाहिजे. तेलामध्ये छान परतली गेली पाहिजे ती पेस्ट आणि फोडी, यासाठी दोन ते तीन मिनिट चांगलं याला परतून घ्यायचं आणि छान परतले ती ओळखण्यासाठी तुम्ही बघू शकता फोडी आहेत त्या अशा मस्त आवळून येतात की समजून जायचं की फोडी छान परतले गेल्यात.
आता मी याच्यावरती एक खोलगट ताट ठेवलं आणि त्याच्यावरती पाणी घालणार आहे, जेणेकरून पीस आहेत ते स्वतःचं पाणी सोडतात. अगदी दोन ते तीन मिनिट झाले होते आणि मी तुम्हाला दाखवते वरचं पाणी आहे ते सुद्धा गरम झालं आहे आणि इकडे पीस आहेत त्यांनी सुद्धा आपलं स्वतःचं पाणी सोडलेलं आहे, म्हणजे यातील उग्रपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो. आता आपल्याला हे गरम झालेलं पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे. म्हणजे ह्या स्टेजला तुम्ही संपूर्ण पाणी ओतलात ना तरी चालेल, सेपरेटली गरम करून. पण मी कसं करते, प्रत्येक वेळी ताटावरतीच पाणी घालते आणि ते जसं गरम होईल ना तसं ते ॲड करत जाते, जेणेकरून आपलं चिकनही एकाच गॅसवरती शिजतं आणि पाणीही एकाच गॅसवरती गरम होतं. पण असं जर तुम्हाला करायचं नसेल तर सगळं पाणी तुम्ही एकदम गरम करून घातलात तरी चालेल. साधारण दोन ग्लास आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. चिकन आहे ते तीनशे ग्रॅम असल्यामुळे याच्यामधून मी जास्त अळणी रस्सा आहे तो काढणार नाही, एक वाटीभर काढणार आहे. बाकी सगळ्या चिकनच्या रश्श्यामध्ये आपल्याला भात आहे तो शिजवून घ्यायचा आहे, कारण भाताला खरी चव ह्या चिकनच्या स्टॉकमुळेच येते. ते इथे बघू शकता चिकन आहे ते मस्त शिजलं गेलं होतं. इझिली चमच्याने त्याचे दोन पीस झालेत. चिकन शिजायला काही फार वेळ लागत नाही. आता हे शिजलेले जे पीस आहेत ना ते कोणत्याही झाऱ्याने आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत, कारण ते आपल्याला नंतर बारीक करायचे आहेत यासाठी. तर चिकनचे पीस मी काढून घेतलेत, बाजूला ठेवलेत. आणि आता जो अळणी रस्सा होता ना त्याचं मीठ आहे ते ॲडजस्ट केलं आहे, कारण वरून आपण खूप सारं पाणी घातलं होतं. आणि बघू शकता मस्त असा हा आपला अळणी रस्सा बनवून तयार झालेला आहे, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये आणि चवीलाही खरंच खूप छान लागतो. खरं सांगायचं म्हटलं तर पांढऱ्या रश्श्यापेक्षा मला हा अळणी रस्साच खूप आवडतो. तर यातील एक वाटीसारखा रस्सा आहे तो मी काढून ठेवते, कारण बाकीच्या रश्श्यामध्ये आपल्याला भात शिजवायचा आहे. एका साईडला आपण ज्या फोडी काढून ठेवल्या होत्या ना त्याही बऱ्यापैकी गार झाल्या होत्या. आता आपल्याला एक महत्त्वाची स्टेप करायची आहे, ती म्हणजे हे चिकनचे पीस आहेत ना त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, कारण अळणी भातामध्ये चिकनचे मोठे पीस अजिबात चांगले लागत नाहीत, त्यामुळे ही स्टेप नक्की करून घ्या. आणि त्यातील हाडं वगैरे असतील ना तर ते आपल्याला वगळून बाजूला काढायचे आहेत, म्हणजे एकदम स्मूथली आपला हा भात तयार होतो. भात बनवण्यासाठी ते मी या वाटीच्या प्रमाणाने दीड वाटी इंद्रायणी घेतला होता. इंद्रायणीच आवर्जून वापरा तरच जो अळणी भात आहे तो चवीला खूप छान बनतो. चार ते पाच वेळा धुवून घेतला आणि वरून मी उकळत्या रश्श्यामध्ये घालते आणि सोबतच जे आपण पीस तयार करून घेतले होते ना तेही घातले. आता यांना छान मिक्स करून घेऊन ओपनली शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे अळणी भात करायची प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते. अगदी सोप्यातली सोपी पद्धत आहे ही. याच्यात खूप क कमी भांड्यांमध्ये कमी राड्यामध्ये असं चविष्ट भात तयार होतो. खरं सांगायचं म्हटलं तर अळणी भात कशाही पद्धतीने करा तो चवीला खरंच खूप छान लागतो.
हलकी उकळी आली पाण्याला की याच्यावरती कोथिंबीर घालायची आहे, म्हणजे कोथिंबीरीचा फ्लेवर याच्यामध्ये छान येतो आणि मिक्स करायचं. आणि ओपन भात आपण जसा शिजवतो अगदी असं सिम्पली याला शिजवून घ्यायचं आहे. हलकं पाणी आटत आलं ना की मग आपल्याला अगदी पाच मिनिटासाठी याला कव्हर करायचं आहे. आणि अळणी भाताची अजून एक खासियत असते ती म्हणजे एकदम फळफळीत किंवा घट्ट नसतो तो भात, हलका सैलसर असतो, त्यामुळे सगळं पाणी आटू द्यायचं नाही आहे आपल्याला. बघू शकता साधारण या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हा भात ठेवायचा आहे. वरून पुन्हा मी जराशी कोथिंबीर घातले आणि याला छान असं मिक्स करून घेतलंय आणि आपला परफेक्ट असा अळणी भात तयार झालेला आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर कलर डार्क हवा असेल तर हळदीचं प्रमाण थोडं वाढवलात तरी चालेल. इथे आपला भात आहे तो अगदी परफेक्टली तयार झाला आहे. याला सर्व केला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावरती तुपाची धार टाकून खाल्लात ना तरी चालेल, पण प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. मला याच्यामध्ये तूप आवडत नाही, सो मी तसंच सर्व केलं याला. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त आपला अळणी भात तयार झाला होता. अळणी रस्साही अप्रतिम झाला होता. नक्की तुम्ही ही रेसिपी फॉलो करा. कमीत कमी वेळामध्ये कमी राड्यामध्ये आपला हा भात बनवून तयार होतो. त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.